माननीय शरद पवारांचं वक्तव्य की लोकसभेच्या निवडणुकीनंतर प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील, काय अर्थ आहे या विधानाचा? म्हणजे सरळ सरळ याचा अर्थ असा होतो की माननीय शरद पवार साहेब, त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे, राजकारण ते कोळून प्यायलेले आहेत, ते स्वतः हे मान्य करतायत की भाजपाच्या समोर ना त्यांचा पक्ष टिकणार आहे ना उद्धव ठाकरेंचा पक्ष टिकणार आहे. त्याच्यामुळे या दोन्हीही पक्षांना काँग्रेसमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही असं शरद पवारांना म्हणायचं, दुसरं काय? आणि याचा दोन ओळींमधला स्पष्ट अर्थ असा की माननीय पवार साहेबांनी हे स्वीकारलंय की या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांच्या आणि उद्धव ठाकरेच्या पक्षाला खूप मोठा पराभव पत्करावा लागणार आहे. या विधानाचा एवढा आणि एवढाच अर्थ निघतो.